नमस्कार मंडळी, मी मंगल आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आपल्या सर्वांना त्रिवेद माहीतच असतील, ब्रह्म, विष्णू आणि महेश. जेव्हा त्रिदेवांनी ब्रह्मांडाची रचना केली तेव्हा पृथ्वी या त्रिमूर्तीची सर्वाधिक सुंदर रचना होती. त्रिदेवांपैकी ब्रह्मदेव निर्माता, विष्णुदेव संरक्षक, शिवशंकर विनाश करणारे मानले जात होते. एकेकाळी आपली पृथ्वी ब्रह्मांडातील विविध लोकांपैकी एक होती जिथे जीवन संभव होते. अजूनही संपूर्ण ब्रह्मांड आपल्या मानवजातीसाठी गूढच आहे. असे मानले जाते की ज्याप्रमाणे त्रिदेवांनी इतर देवांची आणि त्यांना राहण्याची स्वर्गाची निर्मिती केली, त्याचप्रमाणे अंधाराने वेळेनुसार आपली क्षमता समजून घेऊन असुर आणि नरक बनवून 7 वेगवेगळ्या नरकांना आकार दिला. या दोन्ही रहस्यमय ताकदींच्यामध्ये संघर्ष कधी आणि केव्हा सुरू झाला व स्वतःचे वर्चस्व स्थापन करण्यासाठी त्यांच्यातल्या लढाईत दोन्ही पक्ष कधी आणि कुठे एकमेकांच्या समोर आले हे सांगणे खूपच अवघड आहे. आपल्या प्राचीन किंवा पौराणिक काळात असे मानले जाते की 5 अत्यंत विनाशकारी अस्त्रे होती. त्यामध्ये पहिले अस्त्र ब्रह्मास्त्र, दुसरे नारायणास्त्र, तिसरे पाशुपतास्त्र, चौथे वज्र आणि पाचवे सुदर्शन चक्र होते. चला आता आपण या सगळ्या अस्त्रांची थोडक्यात माहिती घेऊन बघू. सगळ्यात पहिले अस्त्र म्हणजे ब्रह्मास्त्र. जगाचे पितामह ब्रह्मदेव यांनी राक्षसांच्या नाशासाठी ब्रह्मास्त्राची निर्मिती केली होती. ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्माचे, देवाचे शस्त्र. सुरुवातीला ब्रह्मास्त्र फक्त देवी देवतांकडे असायचे. प्रत्येक देवतांकडे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शस्त्र होते. देवाने हे अस्त्र प्रथम गंधर्वांना दिले. रामायण काळात विभीषण आणि लक्ष्मणाकडे हे शस्त्र होते. तर महाभारत काळात द्रोणाचार्य, अश्वत्थामा, कृष्ण, कुलश, युधिष्ठिर, कर्ण, पद्मन आणि अर्जुन यांच्याकडे होते. अर्जुनाला ते द्रोणाचार्याकडून मिळाले. द्रोणाचार्यांना ते राम जमदग्न्यांकडून मिळाले. ब्रह्मास्त्राचे अनेक प्रकार होते, लहान आणि मोठे, व्यापक, इष्ट, रासायनिक, दैवी आणि जादू इत्यादी अस्त्र होते. असे मानले जाते की दोन ब्राह्मणांच्या टक्करमुळे आपत्तीची स्थिती निर्माण होते. त्यामुळे संपूर्ण पृथ्वीचा अंत होण्याची भीती असते. महर्षी वेद यांनी लिहिले की ब्रह्मास्त्र सोडले जाते तेव्हा 12 वर्ष प्रचंड पाऊस, प्राणी, वनस्पती इत्यादींची निर्मिती होत नाही. ब्रह्मास्त्रामुळे गावात राहणाऱ्या स्त्रियांच्या गर्भाचा मृत्यू झाल्याचा अनेक महाभारतात उल्लेख केलेला आहे. दुसरे अस्त्र म्हणजे नारायणास्त्र. हे भगवान विष्णूचे शस्त्र आहे, जे त्यांनी त्यांच्या नारायण अवतारात वापरले होते. या अस्त्रातून अनेक प्रकारच्या शास्त्रज्ञांच्या अनेक अग्नीचा वर्षाव होत असतो.
जेव्हा जेव्हा एखादा योद्धा त्या विशेष करतो विरोध करतो, तेव्हा अस्त्राची तीव्रता वाढते आणि तो पूर्वीपेक्षा अधिक तीव्रतेने शत्रूवर तुटून पडतो. जोपर्यंत एकतर योद्धा आश्रय घेत नाही तोपर्यंत तो मरत नाही, तोपर्यंत त्या शस्त्राची शक्ती वाढतच राहते. नारायण अस्त्रासमोर जगण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे त्याला शरण जाणे, शस्त्र सोडणे. युद्धाच्या नियमानुसार हातात शस्त्र नसलेल्यावर कोणी हल्ला करू शकत नाही आणि म्हणूनच असे केल्याने हे शस्त्र शांत होते. महाभारताच्या युद्धादरम्यान कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या कुरु योद्धा अश्वत्थामाने पांडव सेनेवर नारायण शस्त्राचा वापर केला. भगवान श्रीकृष्ण, जे स्वतः भगवान विष्णूचे अवतार आहेत, म्हणजेच भगवान नारायण यांनी पांडवांना समजावून सांगितले की त्यांचे शस्त्रे खाली ठेवून या अस्त्राला शरण जावे. ह्याच या अस्त्रातून वाचवण्याचा मार्ग आहे. तिसरे अस्त्र आहे पाशुपत शस्त्र. हे अस्त्र एक शस्त्र आहे जे संपूर्ण हिंदू इतिहासातील सर्वात शक्तिशाली आणि भयंकर शस्त्रांपैकी एक आहे, जे भगवान शिव आणि देवी काली यांचे प्रमुख शस्त्र मानले जाते. असे म्हणतात की ते मन, डोळे, शब्द, धनुष्यातून सोडले जाते. हे शस्त्र आपल्यापेक्षा कमी बलवान किंवा कमी योद्ध्यावर सोडू नये. पाशुपतशास्त्र संपूर्ण सृष्टीचा नाश करू शकते. पशुपतीनाथांचे शस्त्र आहे. त्यांनी सृष्टीच्या निर्मितीपूर्वी कठोर तपश्चर्या करून ते आदिशक्तीकडून मिळवले होते. या शस्त्राने केलेला विनाश पुन्हा दुरुस्त करता येत नाही. महाभारताच्या युद्धातही पाशुपत शस्त्राचे वर्णन आढळते. महाभारतात अर्जुनाने जयद्रथाचा वध करण्यासाठी पाशुपताचा वापर केला होता. पाशुपतशास्त्र प्राप्त करण्यासाठी अर्जुनाने भगवान शंकराची आराधना केली होती. चौथे अस्त्र म्हणजे वज्र. हे देवांचा राजा इंद्र यांचे शस्त्र होते. महर्षी द्विती यांच्या त्यागामुळे वज्राची निर्मिती होऊ शकली. हे शस्त्र त्यांच्या अस्थिपासून निर्मितले होते. या शस्त्राचा वापर करून इंद्राने वृत्राचा निष्पाप केला. तसेच स्वर्गावरील अनेक आक्रमणे परतून लावले, युद्धे जिंकली. पाचवे अस्त्र म्हणजे सुदर्शन चक्र. श्रीकृष्ण 12-13 वर्षाचे असताना परशुरामांनी भेट घेण्यासाठी जानापाव इंदूर येथे गेले होते. तेथे परशुरामांनी भेट म्हणून श्रीकृष्णात सुदर्शन चक्र दिले. त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी महादेवाने हे चक्र तयार करून विष्णूला दिले होते. हे सुदर्शन चक्र कायम कृष्णाकडे राहिले. भगवान विष्णूच्या हाती सुदर्शन चक्र असे आले याबद्दल एक pauranik katha सांगितली जाते. एकदा कार्तिक शुक्ल चतुर्दशीवेळी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी विष्णू काशीला आले असता माणिकर्णिका घाटावर स्नान करून त्यांनी भगवान शिवाला 1000 सुवर्ण कमले अर्पण करून त्यांची पूजा करण्यास संकल्प केला. अभिषेक झाल्यानंतर जेव्हा विष्णूने पूजेला प्रारंभ केला तेव्हा त्यांच्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी शिवांनी 1000 कमल पुष्पांपैकी एक पुष्प कमी केले. विष्णूंना एक कमल पुष्प कमी पडत असल्याचे लक्षात आले, पण त्यांना त्यांचा संकल्प पूर्ण करायचा असल्याने त्या एका कमलाच्या ऐवजी भगवान विष्णू आपला डोळा त्या गमावण्यासाठी तयार झाले. विष्णूचे डोळे कमलाप्रमाणे असून त्यासाठी त्यांनी पुंडरीकाक्ष कमलनयन म्हटले जाते. त्यामुळे पूजेसाठी कमी पडलेल्या एका कमळाच्या ऐवजी आपला कमलरूपी डोळा देण्यास विष्णू तयार झाले. त्यांच्या या भक्तीने प्रसन्न होऊन शिवविष्णूच्या समोर अवतरले आणि भगवान विष्णूंची ही पूजा केलेला दिवस अतिशय पुण्य देणारा ठरून वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखला जाईल असा आशीर्वाद दिला. तसेच या दिवशी जो कोणी अतिशय भक्तिभावाने व्रतपूर्वक शिवाचे पूजन करेल त्याला मोक्ष प्राप्ती होईल असाही आशीर्वाद शिवांनी दिला. विष्णूंनी अपार भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शिवांनी त्यांना सुदर्शन चक्र दिले. जगातील दुष्ट शक्तींचा नाश करण्याची ताकद या चक्रामध्ये असेल असा आशीर्वादही त्यांनी दिला. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या एका हाताच्या तर्जनीमध्ये सुदर्शन चक्र धारण केले गेले अशी ही कथा आहे. शस्त्र व शस्त्रे शिकवणाऱ्या ब्राह्मणामध्ये परशुराम हे सर्वश्रेष्ठ मानले जात होते. सामंत पदकांच्या शुद्धकरणीनंतर क्षत्रियांच्या रक्ताने 5 तलाव परशुरामाने भरविले होते. म्हणजे ज्यांच्या पूर्वजांच्या शांतीनंतर भगवान परशुरामाने आपला निर्णय बदलविला होता. तसेच देवव्रत भीष्म हा गंगेचा पुत्र व अष्टवसू असल्याचे तिने भगवान परशुरामाकडून त्याला शिष्य म्हणून विद्यादान करण्याचे वचन घेतले. हे पण एक अपवादाचे कारण होते. त्यामुळे महाभारतात भीष्म यांना परशुराम यांनी धनुष्य धरायला शिकवले व शास्त्र आणि शस्त्र विद्येचे पारंगत केले. कवच कुंडलाचे दान केल्यानंतर युद्धात आपण अर्जुनाला कमी पडू नये म्हणून कर्णाने ब्रह्मास्त्र प्राप्त करण्याचे ठरवले. द्रोणाचार्यांनी त्याला शिकवण्यास नकार दिल्यानंतर त्याने गुरु असलेल्या परशुरामाकडून ब्रह्मास्त्र मिळवले. परशुराम केवळ ब्राह्मणाला शास्त्रविद्या शिकवत असल्याने कर्णाने असत्य बोलून म्हणजे स्वतः ब्राह्मण आहे असे सांगून आश्रमात प्रवेश मिळवला आणि ब्रह्मास्त्राची प्राप्ती करून घेतली. परंतु एके दिवशी परशुराम विश्रांती घेत होते व त्यांचे डोके कर्णाच्या मांडीवर होते. त्यावेळेस एक भुंगा कर्णाच्या मांडीला कडकडून चावत मांडीत घुसला. गुरूंची झोप मोड झाली म्हणून कर्णाने मांडी हलवली नाही. अखेर भुंगा मांडीत घुसून मांडी फोडून परशुराम यांना चावला. तेव्हा ते खाडकन जागे झाले. त्यांना ब्राह्मणाच्या सहनशक्तीबद्दल आकलन होते. तेव्हा त्यांनी शपथ घालून तू ब्राह्मण नाही तर कोण आहेस हे सांग असे विचारले असता कर्णाने त्याला खरी हकीकत सांगितली. त्यावेळेस परशुरामाने कर्णाला शाप दिला की तू खोटं बोलून विद्या शिकलास, त्यामुळे ऐन युद्धाच्या वेळेस तुला विद्या आठवणार नाही अशी आख्यायिका आहे.